कल्याण पूर्व येथे आपल्या कल्याण महोत्सवाचे मोठ्या थाटामाटात उद्घाटन करण्यात आले. आपले कल्याण महोत्सव प्रतिष्ठानचे संस्थापक महेश गायकवाड यांच्या शुभ आशीर्वादाने श्रीफळ वाढवून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यंदाचे वैशिष्ट्य म्हणजे माँ तुळजाभवानी देवी आणि शनी शिंगणापूर मंदिराची प्रतिकृती. ऐतिहासिक कल्याण शहराची संस्कृती आणि परंपरा जपण्याचा प्रयत्न महोत्सवाच्या माध्यमातून केला जाणार आहे. दिनांक एकवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा तीस ते दहा वाजेपर्यंत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. तसेच या महोत्सवात महाराष्ट्रातील विविध खाद्य संस्कृतीचे दर्शन घडणार आहे. खाद्यप्रेमींसाठी विविध प्रकारचे फूड स्टॉल्स उपलब्ध आहेत, जिथे ते दररोज नवीन आणि स्वादिष्ट पदार्थ चाखू शकतात. आपले कल्याण महोत्सवात येत्या आठ दिवसात विविध सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. महोत्सवाच्या पहिल्याच दिवशी नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली. महेश गायकवाड यांच्यासह अपना कल्याण महोत्सवाचे अध्यक्ष दिलीप दाखिनकर, महोत्सवाचे अध्यक्ष कृष्णा पाटील, उपाध्यक्ष प्रशांत बोटे, चैनू जाधव, सुमेश हुमणे, शिवदास गायकवाड, अविनाश गायकवाड, प्रशांत पाटील, चंद्रसेन सोनावळे आदींसह आयोजक व मान्यवर उपस्थित होते.